घाटंजीत भर रस्त्याने उभ्या असलेल्या मोपेड गाडीने घेतला अचानक पेट. घाटंजी तालुका प्रतिनिधी सचिन कर्णेवार. उन्हाचा पारा पंचेचाळीसच्या वर जात असून माणसाच्या जीवाची कहाली होत असताना ज्वलनशील पेट्रोल डिझेल गाड्याही उन्हाळ्यात अचानक पेट घेताना दिसून येत आहे. अशीच एक घटना घाटंजीतील गिलाणी महाविद्यालय चौकातील रस्त्यावर आलेल्या बेलखेडे बेकरी समोर घडली असून भर दुपारी बाराच्या दरम्यान अचानक उभ्या असलेल्या मोपेड गाडीने पेट घेतला. बघता बघता उभ्या गाडीतून आगीचे स्वरूप धारण केले. जवळ असलेल्या काहींना हे लक्षात येताच त्यांनी प्रसंगावधान दाखवून जवळच्या घरून पाईपने पाणी मारत आग आटोक्यात आणली. यात गाडीचे नुकसान झाले. ही आग कुठल्या कारखाने कुठल्या कारखाने लागली आहे अद्याप स्पष्ट नसते तरी उन्हाळ्यात अचानक चालत्या व उभ्या गाडीला पेट घेण्याची घटना वाढल्या आहेत.